आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या गोटात हालचाली वेगाने वाढू लागल्या आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा 2 दिवसांचा मुंबई दौरा महत्त्वाचा मानला जात आहे. अमित शहा यापूर्वीच मुंबईत पोहोचले असून तेथे पोहोचताच त्यांनी सह्याद्री अतिथीगृहावर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीत निवडणुकीची तयारी आणि महाविकास आघाडीतील समन्वयाबाबत चर्चा झाली. बैठकीनंतर अमित शहा यांनी आज गणेशोत्सवादरम्यान मुंबईतील सर्वात प्रमुख सार्वजनिक गणेश मंडळ समजल्या जाणाऱ्या लालबागच्या राजाला भेट दिली. यावेळी अमित शहा यांच्यासोबत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राजाचे दर्शन घेतले. त्यानंतर शहा हे देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी गेले. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीची स्थिती अधिक भक्कम व्हावी यासाठी महायुतीतील समन्वय आणि निवडणूक रणनीतीवर चर्चा करण्याच्या उद्देशाने या बैठका होत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सवानिमित्त श्रद्धेचे आणि भक्तीचे वातावरण आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने मुंबईसह महाराष्ट्रातील प्रत्येक घरात बाप्पाच्या आगमनाने भक्ती आणि उत्साहाची विशेष लाट पाहायला मिळत आहे. मुंबईच्या लालबागचा राजा आणि चिंचपोकळीचा चिंतामणीपासून ते घराघरात असलेल्या छोट्या मोठ्या गणेश मूर्तींपर्यंत सर्वत्र भक्ती आणि उत्साहाचे वातावरण आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि लोकजीवनाचा अविभाज्य भाग असून तो मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. Bureau report, APMC news.